नांदेडच्या तामसा शहरात आज स्थानिक नागरिकांचा संताप पाहायला मिळालाय. शहरातील एका मुख्याध्यापकाने शाळेतील अल्पवयीन मुलीवर गुंगीचे औषध देऊन अत्याचार केला. त्यानंतर मुलीला तुझा व्हिडिओ माझ्याकडे असल्याची धमकी देत राजू सिंह चव्हाण या मुख्याध्यापकाने पुन्हा तिच्यावर अत्याचार केला. यातून गर्भवती झालेल्या या मुलीला मुख्याध्यापकाने नांदेडला नेऊन तिचा गर्भपात करून घेतला. या प्रकरणी त्रास वाढल्याने पीडित मुलीने काल रात्री आपल्या आईला घेऊन तामसा पोलीस ठाणे गाठत तक्रार दिली. त्यानंतर आरोपी मुख्याध्यापकाविरोधात पोक्सो, ॲट्रॉसिटीसह विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान या घटनेची माहिती आज गावात पसरताच गावकऱ्यांनी संताप व्यक्त केला. तामसा शहरात कडकडीत बंद पाळत या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. नागरिकांनी पोलिसांना निवेदन देऊन यातील फरार झालेल्या मुख्याध्यापकाला अटक करावी अशी मागणी केली आहे.
एका शाळेतील मुख्याध्यापकाने एका विद्यार्थिनीवर अत्याचार करून ही निंदनीय घटना तामसा येथे घडलेली आहे व त्याच्या निषेधार्थ आज पूर्ण तामसा मार्केट आमचं कडकडीत बंद आहे व त्या ज्या जे कोणी गुन्हेगार असतील याच्यामध्ये त्याच्यावर योग्य ती कार्यवाही, कडक कारवाई करण्यात येऊन यावी याच्यासाठी आमचा हा बंद आहे व पूर्ण तामसा गावातले हे काळीमा फासणारे घटना आहे. आजपर्यंत आमच्या तामसामध्ये अशी घटना घडली.